नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भगवद्गीता जशी आहे तशी. आपण सांख्य योग पाहत आहोत, त्यातील सात श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. आता पुढे, न हि प्रपश्यामि ममापुनुद्यात यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम अवाप्य भूमावसपत्न समृद्ध राज्यम सुराणामपि चाधिपत्यम. माझी इंद्रिये शुष्क करू पाहणाऱ्या शोकाला ज्या योगे नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली तसेच निष्कंटक राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. तात्पर्य, धर्मतत्वे आणि नीतिनियमांच्या ज्ञानावर आधारित असे अर्जुनाने अनेक युक्तिवाद केले, परंतु असे प्रतीत होते की आपले आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांच्या साहाय्याविना तो आपली वास्तविक समस्या सोडवू शकला नाही. ज्या समस्यांमुळे त्याचे संपूर्ण अस्तित्व शुष्क पडत होते त्या समस्यांचे निराकरण करणे हे आपल्या तथाकथित ज्ञानाद्वारे अशक्य आहे हे त्याने जाणले. भगवान श्रीकृष्णांसारख्या आध्यात्मिक गुरुविना आपल्या अडचणी सोडवणे त्याला अशक्यप्राय झाले. जीवनातील समस्या सोडवण्यासाठी पुस्तकी ज्ञान, विद्वत्ता, उच्च पद इत्यादी सर्व व्यर्थ आहे. केवळ श्रीकृष्णांसारखाच आध्यात्मिक गुरु या संदर्भात सहाय्य करू शकतो. म्हणून यावरून असा निष्कर्ष निघतो की पूर्णपणे कृष्ण भावनाभावित असणारा मनुष्यच वास्तविकपणे आध्यात्मिक गुरु असतो, कारण तो जीवनातील समस्या सोडवू शकतो. भगवान श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की एखाद्याची सामाजिक श्रेणी कोणतीही असली तरी तो कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्यास तोच खरा आध्यात्मिक गुरु होय. किबा विप्र किबा न्यासी शूद्र केने नय, एई कृष्ण तत्ववेत्ता सेई गुरु हय. एखाद्या व्यक्तीचे विप्र म्हणजेच वैदिक ज्ञानातील विद्वान असणे, हीन जातीत जन्माला येणे किंवा संन्यासाश्रमात असणे हे महत्त्वपूर्ण नाही. जर व्यक्ती श्रीकृष्ण विज्ञानामध्ये पारंगत असेल तर ती परिपूर्ण आणि अधिकृत आध्यात्मिक गुरु होय. म्हणून कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्याविना कोणीही प्रमाणित आध्यात्मिक गुरु होऊ शकत नाही. वैदिक साहित्यामध्येही सांगण्यात आले आहे की षट्कर्म निपुणो विप्रो मंत्रतंत्र विशारदा अवैष्णवो गुरु न स्याद वैष्णव स्वपचो गुरु. संपूर्ण वेदविद्येमध्ये तज्ज्ञ आणि विद्वान असा ब्राह्मणही वैष्णव किंवा कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्यावाचून अध्यात्मिक गुरु होण्यास पात्र होऊ शकत नाही. तथापि एखादी व्यक्ती जरी हीन जातीत जन्मली असली तरी ती वैष्णव किंवा कृष्ण भावनाभावित असल्यास आध्यात्मिक गुरु होण्यास योग्य आहे. भौतिक अस्तित्वातील जन्म, जरा, व्याधी आणि मृत्यू या समस्यांचा प्रतिबंध धनसंचयाने किंवा आर्थिक समृद्धीने होऊ शकत नाही. जगामध्ये अशी अनेक राष्ट्रे आहेत जी जीवनातील सुखसोयींनी समृद्ध, संपत्तीने परिपूर्ण आणि आर्थिकदृष्ट्या विकसित आहेत. तरीसुद्धा त्या ठिकाणी भौतिक जीवनातील समस्या आहेतच. विविध मार्गांद्वारे ते शांती प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु त्यांनी प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून मार्गदर्शन घेतले किंवा कृष्ण भावनेचे विज्ञान स्पष्ट करणारे गीता भागवतासारखे ग्रंथ श्रीकृष्णांच्या प्रतिनिधींकडून अर्थात कृष्ण भावनाभावित व्यक्तींकडून समजून घेतले तरच त्यांना खरे सुख आणि शांती प्राप्त होऊ शकते. आर्थिक विकास आणि भौतिक सुख सुविधांमुळे एखाद्याचे कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय मंदाधता यासंबंधीचे दुःख दूर होऊ शकत नाही. असे असते तर अर्जुनाने म्हटले नसते की पृथ्वीवरील प्रतिस्पर्ध्यांविरहित राज्य किंवा स्वर्गलोकातील देवतांसारखे सार्वभौमत्वही माझा शोक दूर करू शकत नाही. म्हणून त्याने कृष्ण भावनेचा आश्रय घेतला. शांती तथा समाधान प्राप्तीचा तोच योग्य मार्ग आहे. आर्थिक प्रगती किंवा जगावरील सार्वभौमत्व याचा भौतिक प्रकृतीच्या प्रलयामुळे क्षणार्धातच विनाश होऊ शकतो. आता मनुष्य चंद्रलोकावर जाण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु उच्चतर ग्रहलोकावर जाण्याइतपत प्रगतीचाही विनाश एकाच फटक्यानिशी होऊ शकतो. भगवद्गीताही याची पुष्टी करताना म्हणते, क्षीणे पुण्य मर्त्यलोकम विशंती. जेव्हा पुण्यकर्माच्या फळाचा अंत होतो तेव्हा मनुष्याचे आनंदाच्या अत्युच्च शिखरावरून जीवनातील अत्यंत खालच्या पायरीवरती पतन होते.
जगातील अनेक राज्यकारण्याचे याप्रमाणे अधपतन झालेले आहे. असे पतन केवळ अधिक शोकालाच कारणीभूत होते. यास्तव शोकमुक्तीसाठी आपण अर्जुनाप्रमाणे श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. म्हणून अर्जुनाने श्रीकृष्णांना निश्चितपणे आपल्या समस्यांचे निराकरण करण्यास सांगितले आणि तोच कृष्ण भावनामृताचा मार्ग आहे. संजय उवाच एवमुक्त्वा हृषीकेशं गुडाकेश परंतपः न योत्स्य इति गोविंदमुक्त्वा तूष्णीं बभूव ह. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यावर परंतप अर्जुन श्रीकृष्णांना हे गोविंद, मी युद्ध करणार नाही असे म्हणून स्तब्ध झाला. तात्पर्य, अर्जुन युद्ध न करता युद्धभूमीचा त्याग करून भिक्षाटन करण्यास जाणार होता. हे समजल्यावर धृतराष्ट्राला निश्चितच आनंद झाला पाहिजे. पण शत्रूला मारण्याइतपत अर्जुन सक्षम आहे असे सांगून संजयाने धृतराष्ट्राची निराशा केली. थोड्या वेळापुरता जरी अर्जुन आपल्या कुटुंबावरील प्रेमामुळे व्याकुळ झाला होता, तरी तो शिष्य म्हणून परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु श्रीकृष्ण यांना शरण गेला. यावरून असे दिसून येते की थोड्याच कालावधीत तो कौटुंबिक आसक्तीमुळे उत्पन्न झालेल्या मिथ्या शोकातून मुक्त होईल आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाने किंवा कृष्ण भावनेने परिपूर्ण होऊन निश्चितपणे युद्ध करेल. याप्रमाणे धृतराष्ट्राच्या आनंदात विरजणच पडेल, कारण श्रीकृष्णांनी अर्जुनाला ज्ञान प्रदान केल्यामुळे तो शेवटपर्यंत युद्ध करतील. तमुवाच हृषीकेशः प्रहसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभे राहून हास्य करणारे श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. तात्पर्य, ऋषिकेश आणि गुडाकेश या दोन घनिष्ठ मित्रांमध्ये संभाषण चालले होते. मित्र या नात्याने दोघेही एकाच पातळीवर होते, पण त्यांच्यापैकी एकाने स्वेच्छेने दुसऱ्याचे शिष्यत्व पत्करले. श्रीकृष्ण हसले, कारण एका मित्राने शिष्यत्व पत्करले होते. सर्वांचे अधिपती या नात्याने ते नित्य सर्वांचे ज्येष्ठ आहेत. तरी सुद्धा भगवंत आपल्या भक्ताशी मित्र, पुत्र किंवा प्रियकर यापैकी कोणताही संबंध ठेवण्यास सदैव तत्पर असतात.
मात्र जेव्हा त्यांचा गुरु म्हणून स्वीकार करण्यात आला तेव्हा ते गुरु झाले आणि शिष्यासोबत त्यांनी गुरुप्रमाणेच गंभीर संभाषण केले. असे दिसते की हा गुरु आणि शिष्यामधील संवाद सर्वांच्या लाभासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये प्रकटपणे चालला होता. म्हणून भगवद्गीतेतील संवाद हा केवळ विशिष्ट व्यक्ती, समाज, जातीसाठी नसून तो सर्वांसाठी आहे आणि त्याचे श्रवण करण्याचा मित्र अथवा शत्रू दोघांनाही समान अधिकार आहे. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्व प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याविषयी शोक करत आहेस. ज्ञानीजन जीवितांविषयी तसेच मृतांविषयीही शोक करत नाहीत. तात्पर्य, भगवंतांनी तत्काळ गुरुपद स्वीकारले आणि आपल्या शिष्याला अप्रत्यक्षपणे मूर्ख म्हणून खडसावले. भगवंत म्हणाले, तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण शरीर आणि आत्म्याचे ज्ञान असणारा विद्वान पुरुष जीवितावस्था किंवा मृतावस्था याविषयी शोक करत नाही, हे तू जाणत नाहीस. पुढील अध्यायांमध्ये सांगितल्याप्रमाणे जड तथा चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकास जाणणे म्हणजेच ज्ञान होय. राजकारण आणि समाजशास्त्र यांच्यापेक्षा धार्मिक तत्वांना अधिक प्राधान्य देण्यात यावे असा अर्जुनाचा युक्तिवाद होता. पण त्याला माहीत नव्हते की धार्मिक तत्वांपेक्षाही जड प्रवृत्ती, प्रकृती, आत्मा आणि परमात्मा याविषयीचे ज्ञान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि या ज्ञानाच्या अभावामुळे त्याने महान विद्वान व्यक्तींचा आव आणायला नको होता. वास्तविकपणे तो विद्वान नसल्यामुळे शोक करण्यायोग्य नसणाऱ्या गोष्टींविषयी व्यर्थ शोक करत होता. या शरीराचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे त्याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्याइतके हे शरीर महत्त्वपूर्ण नाही हे जो जाणतो तोच खरा पंडित होय. आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकास कारणीभूत होत नाही.
न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्याम सर्वे वयं मता परम. ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते असा काळ कधीही नव्हता आणि भविष्यकाळात आपण अस्तित्वविहीन होणार असेही नाही. तात्पर्य, वैयक्तिक कर्मानुसार कर्मफळानुसार विविध अवस्थांमध्ये असणाऱ्या असंख्य जीवाचे पालनकर्ता पुरुषोत्तम श्री भगवान आहेत असे कठोपनिषद आणि श्वेताश्वतर उपनिषदांमध्ये सांगण्यात आलेले आहे. तेच पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या पूर्णांशाद्वारे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. हे संतजन त्या भगवंतांना आत आणि बाहेर दोन्हीकडे पाहू शकतात. त्यांनाच परिपूर्ण आणि शाश्वत शांतीची प्राप्ती होते. नित्यो नित्यान्ना चेत श्वेत नाम एको बहुना यो विद्यति कामान तमात्मस्थ एनुपश्यति धीरास्तेषां शांती शाश्वती नेतरेषाम. अर्जुनाला सांगण्यात आलेले वैदिक सत्य जगातील सर्व लोकांनाही सांगण्यात आलेले आहे. अल्पबुद्धी असूनही स्वतःला विद्वान मानणारे अनेक लोक या जगामध्ये आहेत आणि अशा लोकांनाही हेच वैदिक सत्य सांगण्यात आलेले आहे. भगवान स्पष्टपणे सांगतात की ते स्वतः अर्जुन आणि युद्धभूमीवर आलेले राजे या सर्वांचे शाश्वत वैयक्तिक अस्तित्व असते आणि बद्ध अथवा मुक्त या दोन्ही अवस्थातील सर्व जीवांचे भगवंत हेच नित्य पालनकर्ता आहेत. पुरुषोत्तम श्री भगवान हे परमपुरुष आहेत आणि भगवंताचा नित्य सहचर अर्जुन तथा उपस्थित राजे हे सर्व शाश्वत जीवात्मे आहेत. भूतकाळात ते अस्तित्वात नव्हते असे नाही आणि ते शाश्वत नित्य व्यक्ती राहणार नाहीत असेही नाही. त्यांचे व्यक्तित्व भूतकाळात अस्तित्वात होतेच आणि हे व्यक्तित्व भविष्यकाळातही अखंडपणे चालू राहीलच. म्हणून कोणाविषयीही शोक करण्याचे काहीही कारण नाही. मायावादी तत्त्वज्ञान सांगते की मोक्षानंतर जीवात्मा मायेच्या अवतारापासून विभक्त होतो आणि निर्विशेष ब्रह्मामध्ये विलीन होऊन आपले अस्तित्व गमावतो. पण या सिद्धांताला सर्वश्रेष्ठ अधिकारी भगवान श्रीकृष्णांनी या ठिकाणी पुष्टी दिली नाही. तसेच केवळ बद्धावस्थेतच आपण वैयक्तिक अस्तित्वाला विचार करतो या सिद्धांतालाही या ठिकाणी पुष्टी मिळत नाही. उपनिषदांत सांगितल्याप्रमाणेच या ठिकाणी श्रीकृष्णसुद्धा सांगतात की भविष्यकाळातही भगवंत आणि इतरांचे स्वतंत्र अस्तित्व निरंतर चालू राहील. श्रीकृष्णांचे हे विधान अधिकृत आहे, कारण श्रीकृष्ण भ्रमित होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जर जीवांचे स्वतंत्र अस्तित्व ही वास्तविकता नसली तरी भविष्यकाळातील जीवांच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वावर श्रीकृष्णांनी इतका भर दिलाच नसता. यावर प्रतिवाद करण्यासाठी मायावादी म्हणू शकतील की श्रीकृष्णांनी स्वतंत्र व्यक्तित्वाविषयी सांगितलेले वचन आध्यात्मिक नसून भौतिक आहे. जरी हा युक्तिवाद मान्य केला की व्यक्तित्व हे भौतिक आहे, तरी श्रीकृष्णांच्या स्वतंत्र व्यक्तित्वासंबंधी काय? श्रीकृष्ण आपल्या भूतकाळातील स्वतंत्र अस्तित्वाविषयी निश्चयपूर्वक सांगतात आणि भविष्यकाळातील स्वतंत्र अस्तित्वाचीही निश्चिती देतात. श्रीकृष्णांनी आपले स्वतंत्र व्यक्तित्व अनेकविध रीतींनी निश्चितपणे सिद्ध केले आहे आणि निर्विशेष ब्रह्म त्यांच्याहून गौण आहे असे घोषित करण्यात आले आहे. श्रीकृष्णांनी आपले व्यक्तित्व सर्वत्र स्वतंत्र ठेवले आहे. जर त्यांचा अहंकारी सामान्य बद्ध जीव म्हणून स्वीकार केला तर त्यांनी सांगितलेल्या भगवद्गीतेला प्रमाणित शास्त्र म्हणून काही महत्त्व राहत नाही. मानवी दुर्बलतेच्या चार दोषांनी युक्त सामान्य मनुष्य श्रवणयोग्य ज्ञानाचे शिक्षण देण्यास असमर्थ आहे. भगवद्गीता सामान्य साहित्याहून श्रेष्ठ आहे. कोणत्याही भौतिक जडवादी पुस्तकाची भौ भगवद्गीतेशी तुलना होऊ शकत नाही. जेव्हा एखादा मनुष्य श्रीकृष्णांना सामान्य मनुष्य म्हणून स्वीकारतो तेव्हा भगवद्गीतेचे सर्व महत्त्व नाहीसे होते. मायावादी असे युक्तिवाद करतात की या श्लोकात जे अनेकत्व सांगितलेले आहे ते केवळ रूढीला धरून आहे आणि ते शरीराला उद्देशून सांगण्यात आलेले आहे. परंतु यापूर्वीच्या श्लोकामध्ये अशा प्रकारच्या शारीरिक संकल्पनेने पूर्णपणे खंडन करण्यात आले आहे. जीवाच्या शारीरिक संकल्पनेची पूर्वीची निंदा केल्यावर पुन्हा शरीरविषयक रूढीला चिकटून असणारे विधान श्रीकृष्णांद्वारे केले जाणे शक्य आहे.
म्हणून स्वतंत्र व्यक्तित्व आध्यात्मिक स्तरावर आधारित आहे आणि याची पुष्टी श्री रामानुजाचार्यांसारख्या इतर आचार्यांनीही केलेली आहे. गीतेमध्ये अनेक ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवंताचे भक्तच या स्वतंत्र आध्यात्मिक अस्तित्वाविषयी जाणू शकतात. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून श्रीकृष्णांचा द्वेष करणारे लोक या महान ग्रंथामध्ये खऱ्या अर्थाने प्रवेश करू शकत नाहीत. अभक्ताद्वारे भगवद्गीतेतील शिकवणूक जाणण्याचा प्रयत्न म्हणजे मधमाशीने मधाची कुपी बाहेरूनच चाटल्याप्रमाणेच आहे. ज्याप्रमाणे एखाद्याला मधाची कुपी उघडल्यावाचून त्यातील मधाची चव घेता येत नाही, त्याप्रमाणे या ग्रंथातील चौथ्या अध्यायामध्ये सांगितल्यानुसार भगवत भक्तीविना इतर कोण कोणतीही भगवद्गीता जाणूच शकत नाही. तसेच ज्या व्यक्ती भगवंताच्या अस्तित्वाचाच द्वेष करतात त्यांनाही गीतेमधील रहस्यास स्पर्शही करणे शक्य नाही. म्हणून गीतेवरील मायावादी टीका हे परमसत्याविषयी अत्यंत दिशाभूल करणारी टीका आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी मायावादी भाष्य वाचण्यास मनाई केली आहे आणि असेही सूचित केले आहे की अशा मायावादी तत्त्वज्ञानाचा स्वीकार करणारा मनुष्य गीतेतील वास्तविक रहस्य जाणण्यास असमर्थ ठरतो. जर स्वतंत्र व्यक्तित्व भौतिक सृष्टीशी संबंधित असते तर भगवंतांनी गीतोपदेश करण्याची काहीही आवश्यकता नव्हती. स्वतंत्र जीव आणि भगवंत यांचे अनेकत्व ही वास्तविकता आहे आणि वर सांगितल्याप्रमाणे वेदांमध्ये याची पुष्टी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आज आपण बारा श्लोकांपर्यंत माहिती पाहिलेली आहे. उर्वरित माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.